Tansa Kasara धरण शहापूर. मुंबई-आग्रा महामार्गावर आसनगाव रेल्वे स्थानकाच्या अगदी जवळ असलेलं गाव शहापूर. पूर्वी सिंहपूर नावाने हे ओळखलं जायचं. मोगल आमदानीत ते शहापूर नावाने ओळखलं जाऊ लागलं. आज शहापूर म्हणून ओळखला जाणारा तालुका सुमारे दीड शतकांपूर्वी कोळवण तालुका म्हणून ओळखला जात असे. इसवी सन अठराशे ऐंशीच्या सुमारास ब्रिटिशांनी कोळवण तालुक्याचं रूपांतर शहापूरमध्ये केलं. शहापूर हे गाव मुळात नंतर वसलं असावं. सुरुवातीच्या काळात माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी गाव वसलेलं होतं. कल्याण नाशिक रस्ता हा त्या काळी माहुली किन्हईखिंड तानसा या मार्गे जात असे. तानसा धरण झाल्यानं हा रस्ता बंद झाला. त्यावेळी माहुली किल्ल्याच्या पायथ्यालगतची वस्ती ठग, पेंढारी आणि श्वापदांच्या भीतीनं शहापूर गावामध्ये वस्तीला आली. शहापूर हे गाव ब्रिटिश काळात उत्तम बाजारपेठ म्हणूनही प्रसिद्ध होतं. शहापूर तालुक्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे शहापूर तालुका हा धरणांचा तालुका आहे. शहापूर तालुक्यात तानसा, वैतरणा, भातसा यासारखी मोठी धरणं आहेत. तसंच कसारा, जांभा, मुसई, डोळखांब, आदिवली, वेहळोळी, खराडे यासारखी छोटी धरणंही आहेत. जपानच्या मदतीनं उभा असलेला चौंढा जलविद्युत प्रकल्प देखील शहापूर तालुक्यातल्या डोळखांबजवळ आहे. शहापूर मुंबईपासून केवळ दोन तासाच्या अंतरावर आहे. भारताच्या आर्थिक राजधानीची मुंबईची पाण्याची गरज भागवण्याचं काम शहापूर तालुक्यातील तानसा, वैतरणा आणि भातसा ही तीन मोठी धरणं पूर्ण करतात. शहापूर तालुक्यातल्या या धरणांमधली तानसा आणि कसारा ही दोन धरणं स्वातंत्र्यपूर्व म्हणजे ब्रिटिश काळातली धरणं आहेत. तानसा धरणातून मुंबईला रोज सुमारे दोन कोटी गॅलन पाण्याचा पुरवठा केला जातो. मुंबईबरोबरच तानसा धरणातून मोहिली, अघई, वेहडवाल, नेवरा, खलिंग अशा धरण परिसरातल्या गावांनासुद्धा पाणी पुरवलं जातं. तानसा तलावातून पाणी जलवाहिन्यांमार्फत पवई, पोगाव या ठिकाणी पोचवलं जातं आणि तिथून ते मुंबईला जातं. मुंबईच्या भांडूप उपनगरातल्या जलशुद्धीकरणाच्या प्रकल्पात हे पाणी शुद्ध केलं जातं. तानसा नदी शहापूर तालुक्याच्या घाटमाथ्यावर उगम पावते आणि तालुक्याच्या मध्यभागातून वाहते. नद्यांची उपलब्धता आणि पर्जन्यमान यामुळे ब्रिटिश काळात मुंबईला पाणीपुरवठा करण्यासाठी धरणं बांधण्याची कल्पना पुढे आली. ब्रिटिश काळातील त्यावेळचे मुंबई नगरपालिकेचे executive engineer Major Hector Tulloh R E यांनी सर्वात प्रथम तानसा तलावाच्या बांधकामाचा नकाशा काढला आणि त्यावरचा एक अहवाल इसवी सन अठराशे बहात्तरमध्ये कॉर्पोरेशनमध्ये सादर केला.
दहा ऑगस्ट अठराशे त्र्याऐंशीमध्ये थॉमस ब्रेनिनच्या सूचनेनुसार अलिवंट आणि डब्ल्यू जे बी क्लार्क यांनी हे काम हाती घेतलं. या संपूर्ण कामासाठी त्या काळी एक कोटी पन्नास लाख रुपये खर्च आला. एकतीस मार्च अठराशे ब्याण्णव रोजी तानसा तलाव जनतेसाठी खुला करण्यात आला. या कार्यक्रमाला त्या काळचे भारताचे व्हॉइसरॉय आणि गव्हर्नर जनरल तसंच मुंबईचे त्यावेळचे गव्हर्नर नामदार लॉर्ड हॅरिस आणि नामदार मार्क्सिस ऑफ लेन्सडाऊन हे उपस्थित होते. तानसा तलावाला बांध घालण्याचं काम मेसर्स टी ग्लॅवर अँड कंपनीनं केलं, तर नळ घालण्याचं काम मेसर्स वॉल्श लबेट मिचल आणि कंपनीनं केलं. तानसा धरण बांधण्यात आलं त्यावेळी त्याची उंची चारशे पाच फूट होती. एकोणीसशे बारामध्ये धरणाचा विस्तार म्हणजेच उंची वाढवण्यात आली आणि ती चारशे चौदा पूर्णांक अठ्ठावन्न फुटांवर नेण्यात आली. त्याच वर्षी जोड जलवाहिन्या टाकण्याचंही काम झालं. एकोणीसशे पंधरामध्ये हे काम पूर्ण झालं. त्यामुळे तानसा तलावातून दिवसाला होणारा एकवीस दशलक्ष गॅलनचा पाणीपुरवठा चाळीस दशलक्ष गॅलनपर्यंत वाढला. तानसा तलावाचं क्षेत्र सहा चौरस मैलांवरून सात चौरस मैलांपर्यंत वाढलं आणि धरणाची क्षमता अठरा हजार सहाशे दशलक्ष गॅलन्सवरून एकोणतीस हजार एक्केचाळीस दशलक्ष गॅलन्स इतकी वाढली. तानसाजवळील नेवाज या गावापासून घाटकोपरपर्यंत पन्नास इंच व्यासाची पोलादी जलवाहिनी टाकण्यात आली आणि घाटकोपरपासून मुंबईपर्यंत अठ्ठेचाळीस इंच व्यासाची ओतीव लोखंडी जलवाहिनी टाकण्यात आली. या जलवाहिन्या टाकण्याचं काम ऑस्ट्रेलियातल्या मेलबर्न इथल्या मेसर्स फर्ग्युसन प्रोप्रायटर्स लिमिटेड या कंपनीनं केलं, तर धरणाची उंची वाढवण्याचं काम मुंबईच्या मेसर्स पालनजी एदलजी कॉम्सन यांनी केलं. तानसा धरणाची अंतिम स्वरूपाची कामं एकोणीसशे एकवीसमध्ये सुरू होऊन एकोणीसशे सव्वीसमध्ये पूर्ण करण्यात आली. धरणाची उंची अंतिम पातळीपर्यंत वाढवणं, बहिर्गामी विहीर बांधणं, आटगावपासून तानसापर्यंत खडीचा पक्का रस्ता बांधणं, धरणापासून पवईपर्यंत बहात्तर इंच व्यासाची आणि पवईपासून मुंबईपर्यंत सत्तावन्न इंच व्यासाची अशा दोन जलवाहिन्या टाकणं, तसंच जलवाहिन्या टाकलेल्या मार्गाच्या बाजूनं तानसापासून मुंबईपर्यंत चोवीस फूट रुंदीचा रस्ता तयार करणं अशी कामं हाती घेण्यात आली. हे काम मुंबई महानगरपालिकेचे जल अभियंता एच जे ट्रिवेस्मिथ यांनी तयार केलेल्या आराखड्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं.
हुग क्लेशन हे त्यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त होते. या सर्व गोष्टींसाठी पाचशे चाळीस दशलक्ष रुपये इतका खर्च आला. तानसा धरणाची उंची पुन्हा वाढवण्याचं काम मेसर्स तेजुकाया अँड बिल्डिंग या कंपनीनं केलं. जलवाहिनीवरील मार्ग तयार करण्याचं काम मेसर्स the Tata construction कंपनीनं आणि वसई खाडीवरचा पूल बांधण्याचं काम Bethwaite and company engineers limited यांनी केलं. या सर्व कामांमुळे तानसा धरणाचा पाणीपुरवठा प्रतिदिन चाळीस दशलक्ष गॅलन्सवरून नव्वद दशलक्ष गॅलन्स इतका वाढला आणि तानसा धरणाची क्षमता एकोणतीस हजार एक्केचाळीस दशलक्ष गॅलन्सवरून पस्तीस हजार सहाशे दशलक्ष गॅलन्स इतकी वाढली. अशा प्रकारे ब्रिटिश काळात शहापूर तालुक्यातल्या आटगावजवळ तानसा धरण प्रकल्प सुरू करण्यात आला. तानसा धरणामुळे भारताच्या आर्थिक राजधानीचा म्हणजे मुंबईचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला. शहापूर तालुक्यातील दुसरं ब्रिटिशकालीन धरण म्हणजे कसारा धरण. कॅप्टन क्लुन्स नावाच्या परदेशी प्रवाशानं सतराशे पन्नासमध्ये शहापूरला भेट दिली होती. त्यानं त्याच्या प्रवास वर्णनामध्ये कसारा हे त्या काळात व्यापारी उलाढालीचं मुख्य केंद्र असल्याची माहिती दिली. कसारा गावातून या धरणाच्या ठिकाणी जाता येतं. कसारा रेल्वे स्टेशनला तसंच रेल्वे यार्डात राहणाऱ्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना पाणीपुरवठा करण्यासाठी हे धरण बांधण्यात आलं. घाट चढून जाण्यापूर्वी कोळशाच्या रेल्वे इंजिनात पुरेसा पाणीसाठा असणं गरजेचं असल्यामुळे इंजिनासाठी पाणी उपलब्ध व्हावं म्हणून देखील कसारा धरणाची निर्मिती करण्यात आली. कसारा धरणाला दरवाजे असून एका मोठ्या चक्राद्वारे हे दरवाजे उघडण्याची सोय केलेली आहे. तानसा आणि कसारा धरणांच्या निर्मितीत ब्रिटिशांच्या दूरदृष्टीचं दर्शन होतं असंच आपल्याला म्हणावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.